palgharwadi उपस्थित सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत करीत आहे. महाराष्ट्र शासन राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाच्या पुरस्काराने सन्मानित असलेले आपले मंडळ सादर करीत आहे संत परंपरेवर आधारित देखावा. महाराष्ट्राची संत परंपरा आणि बारा बलुतेदार. विठ्ठल दिंडी विठ्ठल तोंडी उच्चारा या संत वचनाप्रमाणे सकल संतांच्या पालख्या दिंड्या युगानुयुगे चंद्रभागातीरी निवास करणाऱ्या पंढरीनाथ पांडुरंगाच्या दर्शनासाठी निघतात. हरिनामाच्या गजरी दंग होत टाळ मृदुंगाच्या तालावर मुखी अभंग गात शेकडो मैलांचे अंतर अवघड घाटातूनही विठू माऊलीच्या कृपेनं चालत जातात. अशी ही आपली संत परंपरा, जी समतेचा, शुद्ध भक्तीचा, अंधश्रद्धा निवारणाचा, मानवतेचा संदेश समस्त जगाला देते. कसा, तुम्हीच पहा.
रामकृष्ण हरी मंडळी.
रामकृष्ण हरी.
देवा तुची गणेशू सकळमती प्रकाशू, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी, असं म्हणत संत ज्ञानेश्वर माऊलींनी श्री गणेशाला वंदन केले आणि वारकरी संप्रदायाच्या इमारतीचा पाया रचिला. संत निवृत्तीनाथ, संत मुक्ताबाई, संत सोपानदेव, संत नामदेव, संत गोरा कुंभार, संत रोहिदास, संत सावतामाळी, संत चोखामेळा, संत जनाबाई, संत कान्होपात्रा, संत एकनाथ, संत तुकाराम महाराज अशा संत परंपरेचा उदय झाला.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या श्रेष्ठ शिष्या संत बहिणाबाईंनी याविषयी अत्यंत सुंदर असा अभंग जनमनात रुजविला. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया, नामा तयासा किंकर तेणे विस्तारिले आवार, जनी जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत, तुका झालासे कळस भजन करा सावकाश, बहिणा फडकती ध्वजा तेणे रूप केले ओजा.
अशी ही आपली संत परंपरा आहे, जी संपूर्ण विश्वाला मानवतेचा, समतेचा आध्यात्मिक संदेश देत शेकडो वर्षानंतर आजही दीपस्तंभाप्रमाणे मार्ग दाखवत आहे.
मार्ग दावूनी गेले आधी दयानिधी संत ते. या संत वचनांप्रमाणे दयानिधी संतांनी सदाचाराची, समतेची, मानवतेची, श्रद्धायुक्त भक्तीची शिकवण दिली.
देवावर भक्ती, श्रद्धा असावी, परंतु अंधश्रद्धा नसावी असे सकल संतांनी सांगितले.
अभंग भारुडांमधून जीर्ण रूढी परंपरा, कर्मकांड व अंधश्रद्धेवर खरं तर आपल्या संत परंपरेने सर्वाधिक आसूड ओढले आणि अवघाची संसार सुखाचा करेन, आनंदे भरेन तिन्ही लोक असं म्हणत जगाच्या कल्याणा पसायदान मागितले. म्हणून आज विज्ञान युगात जगताना आपणही संतांनी दाखवलेल्या मार्गाने जीवन प्रवास करायला हवा. श्रद्धा, अंधश्रद्धा यातील फरक ओळखून बाबा, गुरु, भगत, भूतबाधा, अंगात येणे, पिशाच, गंडेदोरे, मांत्रिक, ज्योतिष, नवस अशा कर्मकांडात न अडकता आपल्या सत्कर्माने आणि कष्टानं कर्तृत्व सिद्ध करावं. आपण विवेक बुद्धी जोपासायला हवी. दारू, गांजा, चरस, तंबाखू, सिगारेट, अफू, ड्रग्ज यामुळे माणसाची शारीरिक हानी होतेच, पण कौटुंबिक, सामाजिक व आर्थिक हानीही होते. शिक्षण घेऊन विज्ञानवादी बनल्यास समस्त मानव जातीचे कल्याण होईल. जातीभेद, धर्मभेद लयास जाऊन सर्व धर्म समभावाचे बीज फलद्रूप होईल. सर्वत्र सुख शांती नांदेल. हे जग विष्णुमय होईल. विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ ही शिकवण देत आपणासमोर हीच संत परंपरा प्रत्यक्ष विठ्ठलासोबत आपल्या सुखदुःखात निश्चितपणे प्रकट होईल.
चला तर मंडळी, पंढरीनाथ पांडुरंगाचे, श्रीहरी विठ्ठलाचे आणि संतांचे दर्शन घेत आता आपण श्री गणेशाच्या दर्शनासाठी प्रस्थान.
तुम्ही.
अवधनी, यंदा बी पावसामुळं वला दुष्काळ पडला, पीक बी कमी आलं. आता पैका कुठून येणार आणि घर खर्च कसा भागविणार?
खरं आहे, आपण दिसरात एक करून शेती करतोय, पण हे असं झालं का आज बी आठवतो या तो बारा बलुतेदारीचा काळ आणि पैशा इना होणारे समधे व्यवहार.
व्यवहार आणि पैशाही ना, आणि ते कसं?
त्याचा असं आहे बघ, पैशा इना आपल्या पूर्वजांनी समधे व्यवहार वस्तूंच्या बदल्यात वस्तू देऊन केले होते. बारा बलुतेदारीच्या त्या काळात आजच्या परीस आपल्याला जादा मान सन्मान होता.
<laughs> नवलच हाय. मला जरा नीट समजावून सांगा बरं.
हे बघ, बारा बलुतेदार म्हणशीला तर ही बारा व्यापाऱ्यांची वंश परंपरेने चालत आलेली व्यवस्था होती. सोनार, कुंभार, माळी, लोहार, सुतार, चर्मकार, नाभिक, बुरुड, शिंपी, गुरव, तेली, कोळी आणि हे बारा बलुतेदार पूर्वी बहुतांशी आम्हा शेतकऱ्यावर अवलंबून असायचे आणि आपण शेतकरी या समध्यांच्या केंद्रस्थानी होतो. काय कळलं का?
असं व्हय. बरं, ते वास्तव विनिमय म्हणजे काय?
म्हणजे बघ, समजा मला नांगर बनवायचा तर मी सुतार दादाकडे, लोहार दादाकडे जाऊन अवतासाठी जी अवजार बनवून घ्यायचो आणि त्या बदल्यात बायका नव तर धान्य द्यायचो आणि तो व्यवहार पुरा व्हायचा. म्हणजे कसं, सोनार दादा सोनं घडवून त्या बदल्यात वस्तू घ्यायचा, शिंपी दादा कपडे शिवून शा, नाभिक दादा, चर्मकार दादा, कुंभार दादा आपली कामं करून त्या बदल्यात वस्तूंची देवाणघेवाण करत आणि तशीच कुटुंबाची गुजराण करायची. पण आता मी शेतकरी राजा असून बी आधी होतो तिथंच राहिलो या. पण माझ्यावर अवलंबून असलेले बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार माझ्या परीस लई मोहर गेलं, लई प्रगत झालं, कारण ते व्यवसाय गुंतले हो. पण मी मात्र पारंपरिक शेती करत राहिलो आणि होतो त्यापेक्षा मी लय मागे गेलो. ह्यासाठी सरकारी धोरण बी कारणीभूत आहेत बघा, कारण शासन जे आम्हासनी फुकट देतंय त्यामुळं आम्ही लय आळशी झालोय, परावलंबी झालोय, आमची क्रयशक्ती घटली आहे आणि परिणाम म्हणशीला तर आमची पुढची पिढी बी बरबाद होत चालली आहे. त्यामुळं मायबाप शासनाला विनंती आहे, तुम्ही फुकट देण्यापरीस आम्हाला रोजगार द्या, त्यामुळं आमचं दरडोई उत्पन्न वाढेल आणि आमची पुढची पिढी बी बरबाद होण्यापासून वाचेल. त्यामुळं चांगलं शिक्षण द्या, चांगली आरोग्य सेवा द्या, पिकाला हमी भाव द्या, हीच मागणी आहे. ते बारा बलुतेदार कोण कोण होते ते तुला बी दावतो, चल माझ्या संग.